ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. यंदा दुष्काळाने महाराष्ट्र होरपळून निघालाय. शेती नापीक झाल्याने शेतकऱ्यांच्या मुलांनी नोकरीच्या शोधात मुंबईच्या दिशेने धाव घेतली, पण या मायानगरीतील ठगांनी त्यांना हेरला आणि विदेशात नोकरीचा आमिष दाखवून लाखो रुपयांचा गंडा घातला. लुटीचा हा फंडा पहा, धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. कारण नोकरी गेली तर गेली, आता पैसे तरी परत मिळतील का, हा एकच प्रश्न या शेतकऱ्यांच्या मुलांना बाभळीच्या काट्यासारखा टोचू लागलाय. पहा फसवणुकीचा हा काळा धंदा.
घोटाळेबाजांचा विरार गंडा घालून आरोपी फरार. नोकरीच्या नावाखाली खिसा पाकिट रिकामी. तरुणांना नोकरीची घाई आणि पोलिसांची तपासात दिरंगाई. तेलही गेलं, तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं. सात भामटे जोमात, विरारकर कोमात. फोटोत दिसणारा हा आहे सलीम खान. आपल्या नावावर ॲग्रीमेंट बनवून विरार पश्चिमेकडील याच मयेकरवाडीत भास्कर कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये दोनशे पाच नंबरच्या दुकानात त्यानं कॉन्कर्ड सर्व्हिसेस नावाचं एक ऑफिस थाटलं होतं. या कार्यालयात तीन ते चार मुलींचा स्टाफ ठेवला होता. याच कार्यालयामधून मागच्या वर्षी मुलांना विदेशात नोकरी लावतो म्हणून अशी जाहिरात त्याने केली. वेगवेगळ्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून ती प्रसिद्ध केली गेली. या जाहिरातीला मग गरजवंत बळी पडले आणि आरोपी सलीमनं त्यांना जाळ्यात अडकवलं.
यंदाच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा दुष्काळाने होरपळून निघालेला आहे आणि याच शेतकऱ्यांची सुशिक्षित बेकार तरुणाई मात्र शेतामध्ये काही पिकत नाही म्हणून नोकरीच्या शोधामध्ये मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. परंतु या सुशिक्षित बेकार तरुणांना फसवणारं रॅकेट सुद्धा मुंबईसह आजूबाजूच्या परिसरामध्ये कार्यरत झाल्याचं विरार इथे उघड झालेलं आहे.
औरंगाबादच्या दोन तरुणांनी सलीमच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्याला संपर्क साधला. त्यांना सलीमनं कॅनडा इथं नोकरीही लावली. गंमत इथून सुरू होते, कारण दोन तरुणांना नोकरी लागल्याचं माहीत होताच औरंगाबाद, वाशिम, फलटण अशा विविध ठिकाणच्या शेतकरी कुटुंबातील तरुणांनी सलीमला संपर्क साधून नोकरीसाठी तब्बल दोन ते तीन लाख रुपये दिलेत.
आपलं विराटनगरमध्ये मयेकरवाडीमध्ये भास्कर कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणून आहे, तिथे दोनशे पाच नंबर शॉप त्यांनी भाड्यावर घेतलं होतं.
किती वर्ष घेतलेलं आणि कसे होते, कोण कोण काय करायचं,
तरी झालं असेल बहुतेक एक एक दीड वर्षाचं होऊन जा गेलं असेल, एक दीड वर्षापर्यंत.
काय सर्व्हिसेस देत होते तिथे?
ते काय प्लेसमेंटचं होतं त्यांचं, प्लेसमेंट सर्व्हिस इंटरनॅशनल काहीतरी होतं, प्लेसमेंट इंटरनॅशनल
अच्छा, ओके. काय नावाने ऑफिस थाटलं होतं?
कम्फर्ट काहीतरी नावाचं होतं. ते सलीम खान म्हणून कोणतरी नावाचा होत व्यक्ती होता, त्याच्या नावाने ॲग्रीमेंट आपण बनवलेलं होतं.
हम्म.
तो कुठे राहतो तो काय?
त्याचं ॲग्रीमेंट म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये आम्ही सबमिट केलेलं आहे.
एकोणतीस तरुणांचे प्रत्येकी दोन ते तीन लाख घेऊन या भामट्यानं त्यांना कॅनडात नेलं. कॅनडा येथील आर्मोनिया या ठिकाणी त्यांना एक महिना ठेवलं. पण ज्या कंपनीच्या नावावर महाराष्ट्रातील या तरुणांना नोकरीचं आमिष दाखवून कॅनडात आणण्यात आलं, तिथे चौकशी केली असता हा फार्स असल्याचं निष्पन्न झालं.
कोणतीही नोकरी लागली नसल्याचं मुलांना समजलं आणि त्यांच्या पायाखालचीच वाळू सरकली. फसवणूक झाल्यानं तरुणांनी भारतीय एम्बेसी सोबत संपर्क साधला आणि कसंबसं गावी पालकांना संपर्क केला आणि आपल्या खात्यात पैसे ट्रान्सफर करून ही सर्व मुलं पुन्हा भारतात परतली.
आता सध्या याच्यामध्ये इनिशियली तक्रार दाखल करताना जे बाहेर जे आर्मेनिया कंट्रीजमध्ये गेलेले होते असे चार युवक आहेत, एक फिर्यादी आणि त्याचे तीन मित्र, अशी त्यांची जवळपास तीन लाखाची फसवणूक आहे. आणि आता हा फसवणूक झालेल्याच्या इसमांचा जो काही व्यक्तींचा आकडा आहे तो वाढतोय. जवळपास एकोणतीस जणांची फसवणूक झाली असावी असं फिर्यादीचं म्हणणं आहे. हे औरंगाबाद तालुका जिल्ह्यातले आहेत, कन्नड तालुक्यातले, आणि शेतकरी कुटुंबातील ही सगळी मुलं आहेत. त्यांना काहीतरी तिकडे आर्मेनिया कंट्रीजमध्ये मेड किंवा हॉटेल व्यवसायामध्ये त्यांना काम देण्याचं आश्वासन दिलं होतं.
विरार पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. शायनी शहा, निशा, जेनिफर फर्नांडिस, रवी कुमार, सलीम खान, वरुण कुमार, कुणाल सिंग असं गुन्हा झालेल्या आरोपींचे नाव आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मुलांची नोकरीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्यांना कायद्यानं कठोर शासन करावं अशी मागणी आता होतीये. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Virar.